ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
अच्छा, बॅग उघडतच नाही. आता काय करायचं बा? ऑफिसचे सगळे कामाचे कागद बॅगच्या आतमध्ये. मग आता ऑफिसमध्ये जाऊन काय करणार? तशी काय कामं करतच नाही म्हणा कोणी, पण कळवायला तर पाहिजे, ऑफिसमध्ये कळवायला पाहिजे. तरी नेहमी हिला सांगतो कुठल्या तरी रस्त्यावरनं स्वस्तातला माल आणू नकोस म्हणून. 10-12 रुपयाची. हॅलो, हा देशपांडे मी बोलतोय. काय नाही, माझी जरा ती ऑफिसची बॅग उघडत नाही, त्यामुळे यायला थोडा उशीर होतोय. हो, ऑफिस बंद व्हायच्यात नक्की पोचतो, 5-10 मिनटं आधी तरी नक्की नक्की प्रयत्न तरी करेल. Okay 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 okay. आता ही बॅग कापून काढली तर काहीतरी
उ उ ओ ओ ओ सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. ओ ओ.
हो हो हो. काय रे, तुझी तब्येत कशी काय?
त्याला मना काय धाड भरली हा?
नाही, परवा तुला त्या रस्त्यावरच्या शेंबड्या पोरांनी धोपट धोपट धोपटला होता, 10-12 दिवस झोपून काढलेस म्हणून विचारतो तुला.
त्याला तेव्हा माझा उपास होता म्हणून ती पोरं वाचली.
उपासाचा आणि मार खाण्याचा काय संबंध रे? हा, म्हणजे उपासामुळे तुला अशक्तपणा वगैरे आला होता, असे फालतू कार्ड मला देऊ नकोस, कळलं ना?
अजिबात नाही. हे बघा, माझा उपास असताना मी कोणावर बी हात उचलत नाही.
हो,
माझा उपास नसताना ते एकेकाला धरून असा आपटला असता, असा आपटला असता, असा.
बस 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 बस, स्वतः जाऊन कुठेतरी असा आपटशील की विचारायची नाही.
हा, पण साहेब आता मी सेल्फ डिसेन्शन शिकणार आहे.
हा बोल. हे चांगलं काय शिकणार आहेस?
सेल्फ डिसेन्शन.
काय म्हणायचं बाबा याला नक्की? श श श श हा, बहुतेक सेल्फ डिफेन्स म्हणायचं का तुला?
त्याला तास इंग्लिश शब्द आहे ना, सेल्फ डिसेन्शन.
इंग्लिश आहे, मला कसं कळणार ते?
मग
बरं, कुठे शिकणार आहेस तू?
खाऊन पिऊन फॅट नावाची कराटे शिकवणारी शाळा आहे, तिथं मी माझं नाव टाकलेलं आहे.
हा, खाऊ खाऊ फॅ, हे काय नाव आहे?
हा, चायनीज आहे.
हा, खाऊ पिऊ फॅ, हा बरोबर आहे. हे एखाद्या हॉटेलचं नाव वाटतं रे.
अगदी बराबर ओळखला. तो आमचा मास्तर आहे ना, सकाळी आम्हाला कराटे शिकवतो आणि रात्री चायनीजची गाडी चालवतो.
बरं. अरे काय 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 सांगतोस काय तू?
हा, पण एवढं कमाल करण्यासारखं काय नाही साहेब.
हा, हां.
काय माहिती का, ह्या चायनीज माणसांना आयुष्यात दोनच कामं जमू शकतात.
बरं, कोणची?
एक कराटे शिकवणार आणि दुसरं रातच्याला गाडी चालवणार चायनीजची.
<laughs> हे बरोबर बोललास तू. बरं, किती दिवस किती झाले क्लासला?
चला, आज माझा पहिलाच दिवस आहे.
अरे हे काय झालं तुला एकदम असं?
घाबरू नका, हा कराटेमधला नमस्कार आहे.
हो, थोडा लांबूनच करत जा मला नेहमी नमस्कार. बरं मला सांग, आज डब्यामध्ये काय आहे?
पंच, किक्स, ब्लॉक्स, चॉप्स.
अरे तुझ्या Legs kicks. आ हा हा हा, अच्छा, म्हणजे नॉनव्हेज दिलंस का तू डब्यामध्ये? हा
एवढा खुश व्हायचा कारण नाही, गेल्या आठवड्यातला सगळा उरला सुरला दिलेला आहे डब्यात.
हा, खाल्ल्यानंतर मी उरेन ना,
मला काय माहीत.
जाऊन दे तू, चल.
साहेब, साहेबानू,
हट.
सेवक, ए सेवक, काय बोंबलू नाही तर काय करू?
त्याला कशाला बॉम्बा मारताय?
पूजेसाठी तुला फुलं आणायला सांगितली होती ना.
त्याला सकाळपासून मी कराटेची प्रॅक्टिस करता, त्यामुळे मला येल मिळालं नाही.
अरे अरे पण तब्येतीला जमेल तेवढंच करणार, नको ते भानगड कशाला करतोस?
ओ त्याला माझ्या तब्येतीवर जायचं नाही, नाहीतर
नाहीतर काय करणार आहेस तू?
जा. त्याला माझ्या तब्येतीवर जा, माझ्या खानदानावर पण जा.
शे, नको. त्यापेक्षा तू एक काम कर, मला नाश्ता घेऊन ये.
अजून तयार केलेलं नाही.
का?
सेम कारण, प्रॅक्टिस.
हे काय चाललंय?
कराटे.
कराटेच्या नावावर नाचाचे असले घाणेरडे प्रकार करतोस तू?
त्याला हे नाचाचे प्रकार नाही, हे कराटेचे प्रकार आहात.
अरे मग त्यापेक्षा तू लाठी काठी दान पटाके कुस्ती का नाही शिकत?
शे, त्याला ते समजायची स्टाईल नाही हो आता.
अरे तू स्टाईल साठी करतोस की आत्मसंरक्षणासाठी?
दोघांसाठी.
म्हणजे
म्हणजे म्हणजे काय, म्हणजे हे सगळं असं करू नये ना, मी लोकांना इम्पिरेसेस करणार आहे.
हा काय
इम्पिरेसेस.
तुला इम्प्रेस म्हणायचंय का?
ताच बोललो
चल, तू असं बोललासच नाही.
बोललो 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 मी.
नाही बोललास. नाही नाही नाही. काय बोललास? आपण कशाबद्दल बोलत होतो?
विसरल्या स्टाईल विषयी मांजा
आ कोणाच्या स्टाईल ह्या गोष्टीने कधी आयुष्यात तुला ओळख तरी दाखवली आहे का?
नाही. पण मी काय म्हणतो,
घाबरा, गप चुप, आज जाऊन पडते मी, गप.
नाश्त्याच्या विसरल्या, बरं झाला, आपली प्रॅक्टिस करू.
दिल तो पागल है, दिल दीवाना है.
दिल तो पागल, सगळे पागल कुठेतरी बाहेर गेलेले दिसतात बहुतेक. मी एक पागल आता शांतपणाने 2 मिनटं, नाही मी नाही पागल, 2 मिनटं शांतपणाने बसतो शहाणासारखा. I Hariom Hariom. अरे अरे काय रे?
बाबा तुम्ही प्रणाम.
अरे प्रणाम काय प्रणाम, इकडे माझा प्राण जाण्याची वेळ आली होती गाढवा. अरे घोड्यासारखा वाढलास तरी काही अक्कल आलेली नाही अजून तुला.
बाबा आधी ठरवा, गाढव की घोडा, म्हणजे काय अकलेविषयी आपण नंतर विचार विनिमय करू.
अरे डायरेक्ट येऊन माझ्या पायावरती बसलास आता तू काय लहान काय पायावरती बसायला घोड्या? अरे 60-70 किलोचा झाला असेल अरे गाढवा.
नाही बाबा, तुमचं वक्तव्य पूर्णपणे चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे इकडे? माझा पाय तू चिरडलास हे खोटं आहे का रे गाढवा?
नाही नाही तसं नाही, मला हे म्हणायचं होतं की तुम्ही जे माझं वजन कथित केलं ना ते चुकीचं आहे. माझं वजन आहे 57 किलो.
ए घोड्या आता
बाबा आधी ठरवा, गाढव की घोडा.
अरे खड्ड्यात घाल रे तुझा गोंधळ.
हाय श्लोक. Hi uncle.
नमस्कार. अगदी योग्य वेळी तुझं आगमन झालं.
काय झालं? What happen?
हे पण जाऊ दे, काही नाही, अगदी योग्य वेळी अवतीर्ण झालीस आणि माझी संकटापासून सुटका केलीस.
संकट means?
हा संकट म्हणजे
ए, अरे तू बापाला संकट बोलतो का रे?
Uncle cool,
तर काय कूल काय कूल कूल काय cool.
don't be angry,
अरे काय don't be angry काय भडकू नका तर काय करू? तुला कल्पना नाही असल्या दिवट्यांना सांभाळायचं म्हणजे काय कसरत करावी लागते ते.
forget it. सॅमूचा मेल आला होता मला, तर त्याने तुमच्या सगळ्यांशी चौकशी केली, तो तिथे मजेत आहे.
हा बरं बरं बरं. तो तिकडे मजेतच असणार. मला काळजी वाटते त्याच्या आजूबाजूच्या माणसांची, त्यांचं काय होत असेल कोणाला माहिती.
But uncle, he has become very nice boy. हा हा,
नाईस बॉय. हा असं तुला वाटतंय? हा तुला वाटतंय. कालच मला त्याच्या प्रोफेसरचं लेटर आलंय. हा त्या हॉस्टेलमध्ये सगळ्यांच्या नाकी नऊ आणून ठेवलं त्याने अगदी. आ आ
he need some time uncle.
हा थोडासा वेळ द्यायला हरकत नाही, बघूया काय सुधारलं तर सुधारलं. अरे पण आता तो आपला हा कुठे गेला सेवक कुठे आहे? मला चहा कोण देणार आहे आता?
सेवकला मी खालती पाहिलं, खालती he is working out very hard.
काय करतोय खाली तिकडे?
हा अंकल,
हाडा हाडा ते कळलं मला, नक्की काय करतोय ते सांग मला.
कराटेची प्रॅक्टिस.
कराटे. अरे बापरे, अजून हे वेड याच्या डोक्यातून गेले नाही की काय? काय दिवे लावणारा माणूस कोणास ठाऊक. तुला सांगतो काय, तू काय म्हणत होती?
मी जाते, I am getting late, bye.
अरे बापरे, आलं माझ्या लक्षात. बरं बरं, ए बाय, एक काम कर, जाता जाता तो गाढवासारखा हातपाय हलवतोय ना, त्या घोड्याला देखील जमलं तर वरती पाठवून दे.
हां हां.
हा जा पाठव त्याला वरती. सगळे मिळून मला पाठवणार आहेत वरती.
हॅलो हॅलो डॉक्टर, मी ना जया देशपांडे बोलते. मला संध्याकाळी 4 वाजताची अपॉइंटमेंट हवी आहे. हो हो, मी बरोबर 4 वाजता पोहोचते. Thank you.
बोला, काय काय चाललंय काय?
फोनवरून आहे ना डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली आईंसाठी.
हा, मिळाली का मग?
हो, असं वाटतंय.
असं वाटतंय काय? मला असं वाटतंय की आपला फोन 2 दिवस झाले बंद आहे.
दंड? घरातून फोन करायला कसला दंड?
बंद म्हटलं, बंद बंद.
बंद? मग असं बोला ना, मग आजपासून दंड दंड काय करताय?
अगं मी मगासपासून दंड दंड मी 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 बंद बंदच बोलतोय, तुला दंड दंड ऐकू येते त्याला मी काय करणार?
काय तुमचं भलतंच काहीतरी. हा, मी ठरली ठार भैरी, मला कसं काय ऐकायला येणार? तुम्ही पण ना.
हो, तू ओठांच्या हालचालीवर ओळखते, सगळी रेकॉर्ड लावू नकोस.
मग
बस झाला आता, जाऊ दे.
गाऊ दे. तुम्ही गाणार आहात? गा गा, तुमचंच तर घर आहे, गा.
अगं जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे मग जा ना, कोणी अडवलंय तुम्हाला?
ए हे तू तू बस जरा शांत मनाने बस तू जरा 2 मिनिटांनी, मला देखील शांत मनाने बसू दे. बोला बोला का बोला, मीच बोलतो. सेवक कुठे गेला? सेवक हो, यावेळी कुठे बाहेर गेला आता?
सेवक? सेवक बाहेर गेलाय. सांगते ना काय झालं माहितीये का, आज मला सेवकने कराटेचं प्रात्यक्षिक करून दाखवलं.
तुला काय अक्कल वगैरे आहे की नाही का? असले अघोरी प्रकार घरामध्ये करायचे नसतात. स्वतःच्या घरातल्या कुठल्याही वस्तू तुटू शकतात, माहिती आहे का तुला?
तुटू शकतात?
मग
अहो तुटलं.
काय तुटलं?
सांगते ना, ऐका.
सांग सांग.
काय झालं माहितीये का, सेवक दुपारी क्लासमधनं घरी आला आणि मला म्हणाला की मी तुम्हाला कराटेचं प्रात्यक्षिक करून दाखवतो.
हो ते कळलं मला, आणि फालतू गोष्टी बोलू नकोस. काय तुटलं ते मुद्द्याचं मला सांग, काय तुटलं?
सांगते ना, ऐका ना जरा, धीर धरा ना. तर मी त्याला काय म्हटलं, मला अजिबात वेळ नाही, मला किचनमध्ये खूप काम आहे.
बर बर,
तसं मला म्हणाला मी तुम्हाला किचनमध्ये ताकदीचं प्रात्यक्षिक करून दाखवतो.
मग
तो किचनमध्ये आला, त्याने नारळ घेतला, असा हातात पकडला आणि कट करून तोडला.
नारळ तोडला?
नारळ नाही, हात तोडला.
मरू दे, म्हणजे घरातली वस्तू नाही ना तुटली, झालं तर मग.
अहो हात फ्रॅक्चर झालाय त्याचा, म्हणून बिचारा आता डॉक्टरकडे गेलाय, येईलच आता इतक्यात तो.
हा मरू दे
मी तोपर्यंत तुम्हाला चहा आणते.
मरू दे, नाही घेऊन ये.
आणू ना?
आणा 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 आणा.
आणते.
आता याच्या रिपेअरिंगचा खर्च कोण करणार आहे?
चला या ना, या ना, आतमंदी या. त्याला हिंमत असेल तर आतमंदी येऊनच दाखवा. नाही ना एकेकाला असा लोलवला तर त्याला माझा नाव नाही सेवक. हा, त्याला हा सेवक काय लेच्यापेक्षा गुरुचा लेच्यापेक्षा शिष्य नाही हा. त्याला एकेकाला माझा असा इंगा दाखवीन ना, आई शपथ. या या जय.
ये काय काय काय?
साष्टांग नमस्कार. त्याला मला वाटलं ती बाहेरची मवाली पोरं, पण साहेबांनो तुम्ही इथं काय करता हो?
हा ये आतमध्ये सांगतो तुला. मी इथे काय करतो विचारतोस? अरे माझ्या घरामध्ये मी असणार नाही तर कोण असणार आहे? हा काय रे, हे काय झालं हाताला? हाताला काय झालंय? हा
ज्याला ते नारळाचा प्रात्यक्षिक करताना ना हा फल मिळाला,
फलमिल प्रात्यक्षिक म्हणायचंय का तुला?
ताच बोललो मी.
हा बरं, काय झालं काय मग?
ज्याला ते कराटे खेळताना पडला ना हात, नारळ फोडला असा लागला, फ्रॅक्चर झाला.
हा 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 फ्रॅक्चर झाला, फ्रॅक्चर झाला. बरं ते जाऊन दे. तू आता शिव्या कोणाला घालत होतास?
ती हो खालची पोर.
खालची आ ती लहान 7-8 वर्षाची लहान पोरं का रे? अरे त्या लहान पोरांना शिव्या घालायला तुला काय लाज वाटत नाही का रे?
साहेबानू, त्याला मांजा एक हात फ्रॅक्चर आहे म्हणून नाही दाखवला असता एकेकाला मांजा इंगा.
हा हा अरे फ्रॅक्चर नाही रे, फ्रॅक्चर फ्रॅक्चर.
ताच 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 बोललो मी, फ्रॅक्चर फ्रॅक्चर.
बरं बरं, आणि तू कसं काय इंगा दाखवणार बाबा?
साहेब
हा
गंमत नाही, गंमत नाही, व्हाईट बेल्ट आहे मी.
हा हा कराटे मधला व्हाईट बेल्ट.
हा
अरे बाप रे, म्हणजे अगदी शेवटचा बेल्ट, म्हणजे कराटे विद्येमध्ये अगदी निपुण झाल्यानंतर देतात तो बेल्ट आहे तुझ्याकडे, व्हाईट बेल्ट.
नाही हो, त्याला कराटे सुरू करताना देतात ना पहिला बेल्ट, तो आहे हा व्हाईट बेल्ट.
हा मग बरं बरं, आणि तू आता त्या पोरांना धडा शिकवणार. माझा ऐक जरा, हे बघ, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी कोणत्याही बेल्टची आवश्यकता नसते.
मग काय लागता?
अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी गरज असते ती फक्त हिमतीची. अरे गुरु गोविंद सिंगांनी देखील सांगितलेलं आहे की जर हिंमत असेल तर एखादं छोटंसं पाखरू देखील गरुडाशी झुंज घेऊ शकतं. फक्त हिंमत पाहिजे. आणि देव देखील नेहमी अशांच्या पाठीशी असतो ज्यांच्याकडे हिंमत असते. जीवन आहे तोपर्यंत संघर्ष आहे, आणि संघर्ष आहे तोपर्यंत हिमतीची गरज ही नेहमी असतेच असते. कळलं तुला?
कल्ला कल्ला,
हा, तेव्हा तू कुठे निघालास?
त्यांना माझी हिंमत दाखवून येतो ना.
अरे नको रे, नको नको, तुझी हिंमत नाही, मी मान्य करतो तुझ्या अंगामध्ये प्रचंड ताकद आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्या ताकदीचा उपयोग हा नेहमी अन्यायाविरुद्ध किंवा दुष्ट प्रवृत्तींशी लढण्याविरुद्ध करावा. आपल्यापेक्षा दुर्बळ किंवा कमजोर अशा माणसांवरती त्याचा उपयोग कधीही करू नये. दुर्बळांना, लहानांना मदत करण्यासाठीच आपल्यातल्या ताकदीचा उपयोग झाला पाहिजे. समजलं तुला सेवक?
हो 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 साहेबानू, तुम्ही माझे डोले फोडले, उघडले उघडले.
काय म्हणलास? उघडले उघडले, मग पुन्हा आता बिघडले बिघडले कधी करू नका.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय. आई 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 आई, आई, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.